नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुजोर वाहन चालकांविरुद्ध नागरिकांच्या तक्रारींचा पाऊस, बंद असलेली कारवाई सुरू करण्याचा वाहतूक शाखेचा निर्णय आणि डिजिटल तिकीट काढण्यास प्रवाशांची पसंती. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या मुजोर रिक्षा चालकांमुळे पादचारी तसंच प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. अनेकदा अपघाताचाही सामना करावा लागतो. अशा वाहन चालकांची तक्रार करणारी प्रक्रिया किचकट असल्यानं प्रवासी तक्रार करण्यासाठी पुढे येत नाहीत. याचा गैरफायदा मुजोर वाहन चालकांना होतो. परंतु आता अशा वाहन चालकांना प्रवासी पादचारी दणका देऊ लागलेत. वाहतूक पोलिसांनी सुरू केलेल्या नागरी पोर्टलवर लोकांकडून तक्रारींचा पाऊस पडू लागलाय. अवघ्या पाच महिन्यात सुमारे दोन हजार जणांनी चालकांच्या चुकीच्या वागण्याच्या तक्रारी केल्यात. यात मुजोर रिक्षा चालकांचा जास्त समावेश आहे. वाहन चालक आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी वाहतुकीचे नियम पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा नियमांचा भंग करणाऱ्यांवर वाहतूक विभागाकडून वेळोवेळी कारवाई केली जाते. परंतु अनेकदा अधिकारी कर्मचाऱ्यांची कमतरता आणि तक्रारींसाठी लागणाऱ्या किचकट प्रक्रियेमुळे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांच्या गुन्ह्यांना अनेकदा अभय मिळतं. त्यामुळे अशा वाहन चालकांची मुजोरी वाढून प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण होतो. वाहनांच्या प्रवासी क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करणं, मनमानी भाडं आकारणं, नो पार्किंगमध्ये गाड्या उभं करणं, बेदरकारपणे वाहन चालवून दुसऱ्यांच्या जीविताला धोका पोहोचवणं अशा अनेक प्रकारच्या थेट तक्रारी करण्यासाठी वाहतूक विभागानं नागरी पोर्टल सुरू केलंय. या पोर्टलवर नागरिकांनी तक्रारींचा पाऊस पाडला असून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. वाहतूक विभागानं सुरू केलेल्या व्हॉट्सॲप आणि मदत क्रमांकावर नागरिकांना तक्रारी पाठवता येतात. वाहतूक पोलिसांकडे आलेल्या तक्रारींची तात्काळ शहानिशा करून संबंधित वाहन चालकावर ऑनलाईन दंड पाठवला जातो. जानेवारी ते मे या पाच महिन्यांच्या कालावधीत नागरिकांनी नागरी पोर्टलवर वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या एक हजार नऊशे चौसष्ट वाहन चालकांवर तक्रारी केल्या आहेत. अनेक नागरिकांकडून या पोर्टलवर तक्रार करण्याची प्रक्रिया चुकत असल्यामुळे अनेक वाहन चालकांची दंडापासून सुटका देखील होतीये. त्यामुळे नागरिकांनी तक्रार करण्याची पद्धत अभ्यासून योग्य प्रकारे तक्रार करावी. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या एकाही वाहन चालकाच्या चुकीला माफी देणार नाही, असं ठाणे वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज सिरसाट यांनी सांगितलं. ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात मागील सहा महिन्यांपासून बंद असलेली टोईंग कारवाई पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक शाखेनं घेतला आहे. चुकीच्या पद्धतीनं होणारी कारवाई आणि टोईंग वाहनांवरील कर्मचाऱ्यांमुळे होणारे वादाच्या अनेक तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. नागरिकांच्या तक्रारीनंतर वाहतूक पोलिसांना ही कारवाई बंद करावी लागली होती. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहराचा भाग येतो. इथे ठाणे शहर वाहतूक पोलिसांकडून नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवर कारवाई केली जाते. रस्त्यालगत बेकायदेशीरपणे उभ्या असलेल्या दुचाकींवर टोईंग वाहनाद्वारे कारवाई होत होती. ही कारवाई करताना टोईंग वाहनांवरील कर्मचारी हे चालकांसोबत वाद घालतात. अनेकदा चालक हा दुचाकीपासून काही अंतरावर असतानाही त्याची दुचाकी उचलली जात होती. त्यामुळे अनेक तक्रारी वाहतूक पोलिसांकडे प्राप्त झाल्या होत्या.
टोईंग बंद व्हावी यासाठी आंदोलनं देखील झाली. त्यामुळे टोईंग कारवाई बंद करण्याची वेळ वाहतूक पोलिसांवर आली होती. आता ही टोईंग कारवाई पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक शाखेनं घेतलाय. टोईंग वाहनांवर सीसीटीव्ही कॅमेरे आणि उद्घोषक बसवले जात आहेत. या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील दहा दिवसांचं चित्रीकरण जतन केलं जाणार आहे. उद्घोषकांवरून उद्घोषणा केल्यानंतर वाहनांवर कारवाई केली जाईल, असं वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी स्पष्ट केलं.
टोईंग व्हॅन मागच्या सहा महिन्यापासून आपल्याकडं आपण बंद केल्या होत्या. त्याला C C T V C C T V आणि त्याचे मेगाफोन्स वगैरे कार्यरत नव्हते. काही लोकांच्या भरपूर तक्रारी होत्या. जानेवारी एंडला आपण त्यांच्याबरोबर करार करून त्या एक दोन दिवस हे केल्या आणि नंतर तक्रारीत वाढ झाली, त्याच्यामुळे आपण तात्काळ लगेच बंद केल्या होत्या. पण आत्ता त्याच्यात पारदर्शकता आणण्यासाठी, टोईंग व्हॅनची जी कारवाई आहे त्याच्यात पूर्ण पारदर्शकता आणण्यासाठी आपण टोईंग व्हॅनवर C C T V mount केलेले आहेत आणि मेगाफोनही त्याचा सगळ्या मेगाफोन्स चालू आहेत की नाही त्याचे आत्ताच आपण पूर्ण इन्स्पेक्शन केलेलं आहे. इन्स्पेक्शन कमिटीत मी, माझे ए सी पी आणि पी I admin या तीनच्या तीन जणांच्या कमिटीने त्यांचं इन्स्पेक्शन केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने सी सी टी व्हीमध्ये दहा दिवसाचं फुटेज राहणार आहे. ते सी सी टी व्ही त्या जे क्रेन मालक आहेत त्यांच्यासाठी ते अवेलेबल करण्यात त्यांना ॲक्सेस दिलेला आहे. आणि आपलं जे कंट्रोल रूम आहे ठाणे पोलीस ट्रा ट्रॅफिक पोलीसचं जे कं कंट्रोल रूम आहे तीन हात नाका या ठिकाणी त्याचं लाईव्ह आपण फीड्स घेणार आहोत आणि त्याचे दहा दिवसाचं फुटेज आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
सर, याच्यावर कर्मचारी जे काम करतात टोईंगचं ते आणि लोकांमध्ये नेहमी वाद होतात, ते ते नशा करतात, तंबाखू खातात, याबद्दल तुमचं काय नियंत्रण असणार आहे?
याबाबत वारंवार त्याच्याही तक्रारी प्राप्त होत्या. त्याच्यामुळे उद्या आपण त्यांची ट्रेनिंग सेशन घेत आहोत की लोकांबरोबर सौजन्याने कसं वागावं, आपण कसं राहावं आणि जर कुणी गुटखा खाताना, पान खाऊन किंवा दारू पिऊन जर अशा प्रमाणाचं व्यसन करून जर कोणी क्रेनवर कर्मचारी काम करत असेल तर त्या क्रेनचे तात्काळ परवाना रद्द करण्यात येईल. फक्त त्यासाठी आपल्याला प्रॉपर एव्हिडन्सेस लागतील आणि ते केलं का आपण त्याची पुढील दिवस पुढील सहा महिन्यासाठी किंवा वर दोन वर्षासाठी किंवा कायमस्वरूपी त्याची त्याच्याबरोबर जो करार आहे आपण त्याला रद्द करू.
सर, सामान्य गेल्या सहा महिन्यापासून क्रेन ही बंद होती टोईंग, सामान्यांना अनेक तक्रारी तुमच्याकडे आल्या आलेल्या आहेत, तर त्या तक्रारीबद्दल काय सांगाल? कारण सामा आत्ताच एक सामान्य येऊन गेला की साहेब फुटपाथवर गाड्या आहेत, ऑनलाईन दंडाचा काही परिणाम होत नाही, त्या टोईंगचा काय फरक पडणार आहे का आता?
आपण वारंवार आपल्याला फुटपाथवर पार्किंग झालेली, फुटपाथच्या साईडला नो पार्किंगच्या बोर्डच्या खाली पार्किंग झालेली, टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, याची आपल्याला वारंवार तक्रारी प्राप्त होतात. पण आपण त्या ठिकाणी जाऊन ई चलानमार्फत त्यांच्यावर कारवाई करतो, अनाऊन्समेंट करतो, पण त्याचा कोणत्याही प्रकारे परिणाम होताना दिसून येत नाही. त्यासाठी टोईंग व्हेकल्स आपण चालू करत आहोत की पहिले आपण फुटपाथ क्लिअर करणार आहोत आणि जे नो पार्किंगचे बोर्ड्स आहेत त्याच्या खाली आणि नंतर जे रस्ता सामान्य रहदारीस ज्या अडथळा ठरत असतील अशा का वाहनांना टो करण्याबाबत कारवाई करणार आहोत.
ठाणे रेल्वे स्थानक हे महत्त्वाचं आणि गर्दीचं स्थानक म्हणून ओळखलं जातं. या स्थानकातून दिवसाला पाच ते सहा लाख प्रवासी प्रवास करतात. स्थानकात तिकीट काढण्यासाठी खिडकीबाहेर लांबच लांब रांगेमध्ये उभं राहण्यापेक्षा आता डिजिटल तिकीट काढण्याला प्रवाशांनी पसंती दिल्याचं दिसून येत आहे. यामध्ये A T A T V M यंत्रणा आणि मोबाईल ॲपद्वारे तिकीट काढणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक असल्याचं रेल्वे प्रशासनानं दिलेल्या आकडेवारीमधून दिसून येत आहे. रेल्वे प्रशासनानं प्रवाशांच्या सोयीसाठी U T S on mobile हे विशेष मोबाईल ॲप सुरू केले. या ॲपमुळे प्रवाशांना तिकीट काढण्यासाठी स्थानकावर जाण्याची गरज भासत नाही. थेट आपल्या स्मार्टफोनवरून तिकीट खरेदी करता येतं. शिवाय या ॲपमुळे कॅशलेस व्यवहार शक्य झाल्यामुळेही प्रवाशांचा कल या सुविधेकडे वळताना दिसतोय. यू टी एस ॲपचा वापर केल्यास तिकीट खरेदीसाठी लागणारा वेळ वाचतो आणि रांगेत उभं राहण्याचा त्रासही सोसावा लागत नाही. केवळ यू टी एस मोबाईल ॲपच नाही तर ए टी व्ही एम, जनसामान्य तिकीट सेवा केंद्र, स्थानक तिकिटिंग सेवक, यात्री सेवक यासारखे विविध पर्याय उपलब्ध करून दिले जातील. त्यामुळे तिकीट खरेदीसाठी अनेक पर्यायी मार्ग खुले झाले आहेत. विशेष म्हणजे प्रवाशांना या यंत्रणांमुळे वेगवान, सोपा आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम अनुभव मिळतोय. रेल्वे प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार ठाणे स्थानकात सुमारे बत्तीस लाखाहून अधिक प्रवासी मासिक, त्रैमासिक आणि वार्षिक पास वापरतात. तर दर महिन्याला अकरा लाख एकोणसाठ हजार दोनशे सत्याहत्तर अधिक प्रवासी ए टी व्ही एम मशीन्सचा तिकीट खरेदीसाठी वापर करतात. तर मोबाईल ॲपचा वापर करणाऱ्या प्रवाशांची संख्या सात लाख अकरा हजार सातशे नव्वद इतकी आहे. तर जे टी बी एसचा वापर चार लाखाहून अधिक प्रवासी करतायत. यात खिडकीद्वारे तिकीट काढणाऱ्यांची संख्या सात लाख बहात्तर हजार इतकी आहे. महापालिका क्षेत्रातील नाले, गटारांमधील पाणी वस्त्यांमध्ये शिरल्यानं जनजीवन विस्कळीत होतं. ही बाब लक्षात घेऊन ठाणे पोलीस क्षेत्रातील प्रमुख आठ नाल्यांवर सेन्सरमुळे नाल्यातील पाण्याची पातळी समजणार असल्यानं पूरमुक्त ठाणं ठेवण्यास मदत होणार आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदा पावसानं लवकर हजेरी लावल्यानं ठाणे महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झालाय. शहरातील नालेसफाईची कामं जलद गतीनं पूर्ण करण्याची तयारी एकीकडे सुरू आहे, तर दुसरीकडे पावसाळ्यात नाले, गटारं तुंबून त्याचं पाणी रस्त्यावर जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी पालिका प्रशासनानं उपाययोजना करण्यास सुरुवात केली. याच अनुषंगानं शहरातील दरवर्षी पाणी साचण्याच्या नाल्यांवर पाणी खेचण्यासाठी पंप बसवण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्याचबरोबर वृंदावन, ठाणे कॉलेज, साकेत, मुंब्रा स्मशानभूमी नाला, गायमुख, हिरानंदानी इस्टेट आणि आणखीन दोन नाल्यांवर सेन्सर लावण्यात येणार आहेत. त्यामुळे नाल्यातील पाण्याची पातळी तसंच धोकादायक परिस्थितीचा अंदाज सेन्सरच्या माध्यमातून दिला जाणार आहे. तसंच पालिका मुख्यालयाच्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन कक्षाबरोबर नऊ प्रभाग समितीत आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यान्वित केला आहे. या ठिकाणी प्रत्येकी दोन ते तीन कर्मचाऱ्यांवर प्रभाग समितीनिहाय तक्रारी सोडवण्याची जबाबदारी आहे.
महापालिकेनं शहरातील नाल्यांमधील पाणी पातळीची नोंद ठेवण्यासाठी एक सुरक्षा चौकी उभारली आहे. या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये कर्मचारी तैनात असणार आहेत. त्याच्या माध्यमातून पंप सुरू आहेत किंवा बंद पडले त्याची चाचपणी केली जाते. तसंच स्थानिक नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी मोबाईल क्रमांक घेतले असून पालिकेच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जोडण्यात आलेत. त्यानुसार पाणी साचण्याच्या ठिकाणी कर्मचारी नसला, पंप बंद पडला किंवा पाणी साचल्यास त्याची वर्दी आता स्थानिकांना या माध्यमातून देता येणार आहे. क्रिकेट खेळण्याच्या वादातून एका टोळक्यानं दुसऱ्या गटातील शिवम करोतिया याच्या पाठीच्या उजव्या भागावर वार केले. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या शिवमचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून आरोपींचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती वागळे इस्टेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांनी दिली. वागळे इस्टेट साठवाडी भागात सोमवारी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ज्ञानसाधना कॉलेजजवळ भावेश करोतिया हा मुलासह रवी शर्मा याच्याबरोबर क्रिकेट खेळत होता. दरम्यान भावेशचा खेळण्यावरून रवीबरोबर वाद झाला. रवीनं भावेशला मारहाण केली. या वादानंतर भावेशनं कुटुंबियांच्या आग्रहावरून वाद मिटताही मिटताही घेतला. वाद मिटल्यानंतर पुन्हा कॉलेजसमोर भावेशचे दोन्ही भाऊ साहिल आणि शिवम तसंच रवीचा मित्र तनिष सिंग यांच्यात वाद झाला. वादातून त्यांच्यात हाणामारीही झाली. त्यामध्ये तनिषनं शिवमच्या उजव्या बाजूला चाकू खुपसला. गंभीर जखमी झालेल्या शिवमला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला हाजुरीतील महावीर जैन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान शिवमचा साडेसहा वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. सोमवारी दुपारी ठाणे सत्र न्यायालयात आरोपी रवी वर्मा याला न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयात आलेल्या युक्तिवादात सरकारी वकिलांनी आरोपीला पोलीस कोठडीची मागणी करत तो ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी घटनास्थळी भेट देण्याचं काम, आणखीन तपास शिल्लक असून त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांची त्याबाबत चौकशी करायची असल्याचं सांगत न्यायमूर्तींनी पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर दुसरीकडे बचाव पक्षाचे वकील गिरासे आणि शिंदे यांनी मात्र सदर प्रकरणात कुठल्याही पद्धतीत सबळ पुरावे नसताना आरोपी रवी वर्मा याला फसवण्याचा प्रकार दिसत आहे. न्यायालयामध्ये कुठलाही सबळ पुरावा दिला नाही. शिंदे आणि गिरासे म्हणाले की कुठल्याही पद्धतीचा ठोस असा पुरावा न्यायालयात सादर करण्यात आलेला नसल्याचं सांगत त्याच्याकडे सापडलेल्या निळ्या डायरीत मात्र त्याला उद्या कुठे कामाला जायचंय, कुणाकडे जायचंय याबाबतच्या नोंदी डायरीत सापडल्यात. तर त्याच्या खात्यावर मोठ्या प्रमाणावर पैसे आल्याच्या दाव्यावर बचाव पक्षाच्या वकिलांनी सांगितलं की त्याच्या खात्यावर फक्त त्याच्या भाचीसाठी दोन हजार रुपयांची रक्कम ही तिला खाऊसाठी प्रीती नावाच्या मुलीनं पाठवल्याचं समोर आलं. बचाव पक्षाच्या वकिलांचं म्हणणं आहे की सदर प्रकरणांमध्ये रवींद्र वर्मा याला अडकवण्यात येतंय. तो मुलाचा भारतीय तो मूळचा भारतीय असून कायम भारतातच वास्तव्यास आहे. त्याचप्रमाणे त्यानं आत्तापर्यंत असं कुठल्याही पद्धतीनं देशद्रोही कृत्य केलं नसून या प्रकरणात त्याला काही गोष्टींचा सांगावा करत अडकवण्यात येत असल्याचं म्हणणं आरोपी वकिलांनी केलंय.
मला मागच्या तारखेला अरेस्ट डायरेक्ट दाखवलं गेलं की पस्तीस एची नोटीस न देताही मला डायरेक्ट अरेस्ट केलं आहे. तरीही आम्ही तपासाला अजूनपर्यंत सहकार्य करतो आहे. जी माझ्याकडे डायरी होती, जे काही होतं मी तपासाला सर्व दिलेलं आहे. आणि जी डायरी होती, डायरीत मी काय नमूद करायचो की जो दुसऱ्या दिवशीचं माझं काम काय, या गोष्टी मी नमूद केलेल्या आहेत. त्याच्यात असं काही की बाबा काही वेगळ्या गोष्टी आहेत की ज्या देशहितासाठी मी एक्सपोज करतोय किंवा काय करतोय असं कुठलंही नव्हतं त्याच्यात.
मात्र काय पैशाची देवाणघेवाण झाली का? त्याला पैसे पुरवले का याच्या अगोदर?
नाही नाही, पैशा पैशांचं काहीच
काहीच नाही.
कोणी काय आमिष दाखवलं का?
नाही, पैशांचं कुठलंही नाही. हे फक्त पोलीस कस्टडी वाढवण्यासाठीच हा सर्व प्रयत्न चाललेला आहे, बाकी काहीच नाही आहे. आज मागच्या तारखेला व्हॉइस रे व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी पोलीस कस्टडी वाढवून घेतली होती. आजच्या तारखेला व्हॉइस सॅम्पल घेतला गेला. आजच्या तारखेला म्हणतायत की परत आम्हाला पैशांची काय देवाणघेवाण झालेली का, तो तपासाचा विषय आहे. आफ्टर चार्जशीट त्या गोष्टी सर्व समोरच येतील. पण आता पोलीस कस्टडीची गरज काय आहे? मी काय भारतातच जन्मलेलो आहे, माझं पूर्ण फॅमिली भारतात जन्मलेली आहे, मी कुठला देशद्रोह करून बसलेलो आहे?
गुगल पे मार्फत त्या पैशाची देवाण झाली आहे का?
या या गंभीर प्रकरणामध्ये सरकारी तपास यंत्रणांनी आतापर्यंत न्यायालयासमोर कुठला दस्तावेज, सबळ पुरावा?
कुठलाही आणलेला नाही आहे सर, कुठलाही नाही. मी तेच म्हणलो की सी डी आर आणा की हा नंबर पाकिस्तानचा आहे, हा नंबर इकडचा आहे, काहीच नाही. मागच्या तारखेला माझं त्या त्याच बेसवर आर्ग्युमेंट झालं, कुठलीही गोष्ट तपासाला समोर आणलेली नाही आहे.
गुगल मार्फत काय पैसे देण्यात आले का त्याला आमिष दाखवून? या कुठल्या काय गोष्टी समोर आल्या का रवी वर्मा?
तेच हनी ट्रॅप जो झाला ना तो ह्याच गोष्टीवरनं झाला की तुझ्या घरी कोण कोण राहतं, बच्चू राहतं, तर तिने तो नंबर मला पै पैशांची कुठं गरज नव्हती, दोन हजार माझ्या अकाउंटला टाकलेत, माझ्या आरोपीच्या अकाउंटला टाकले त्या गोष्टीचा, प्राचीला खाऊ पाहिजे म्हणून ह्या तुझ्या अकाउंटला असू दे म्हणून.
वाचीला वाचीला खाऊ पाहिजे म्हणून.
आणि माझी कळकळीची विनंती, युवा युवा वर्गाला कळकळीची विनंती अशी आहे की यांनी फेसबुकला कुठलीही रिक्वेस्ट आली, कुठलंही काही आलं तर लगेच ॲक्सेप्ट नका करू. हाच असाच हनी ट्रॅप एखाद्याच्या जीवाशी आणि पूर्ण करिअरशी करिअरशी खेळतोय आणि कुटुंबाला वाईट अवस्थेत नेणारी ही गोष्ट होते.
कुटुंबावर बेतू शकतो.
त्यासाठी कुठलाही अवेअरनेस स्वतःसाठी असू द्या. जर कधी तुम्हाला असं वाटलंच की आपण हनी ट्रॅप होतोय, वन नाईन थ्री झिरो हा पोलीस हेल्पलाईन नंबर आहे, लगेच त्यांना कळवा. पण अशा गोष्टींना बळी पडू नका. माझ्या यात ओके.
मॅडम मॅडम हिंदी में.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुजोर वाहन चालकांविरुद्ध नागरिकांच्या तक्रारींचा पाऊस, बंद असलेली कारवाई सुरू करण्याचा वाहतूक शाखेचा निर्णय आणि डिजिटल तिकीट काढण्यास प्रवाशांची पसंती. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Awaaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.